यो मामा होली.
काय काय माणूस आहेस का?
बुक्का बुक्का.
I
तुला काय वाटलं?
काय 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 काय
रंगवलं तुला, तुला आज पहिल्यांदाच रंगवलं.
खरंच आला तुला का? खरंच आला तो आमचं तुला का?
काय मग काय. हॅपी होली.
मी म्हणते हॅपी होली, हॅपी होली. काय म्हणते?
ऋषा आला लागला, ऋषा.
कुठे आहे ऋषा? फोन कर, थांब.
ये!
थांब की, थांब, ऋषाला फोन करू.
मामाला आज रंगवलाय पुक्का.
अरे थांब की, बाकी
अजून काळा पिवळा.
अरे बास की.
अरे लई आणलाय आता, तू फक्त हे तर घेऊ दे की मला.
अरे मी काहीच नाही, मी म्हणलं अरे खरंच
जरा 90 90 तर घेऊ दे की.
मी म्हणतो यो, खरंच आला का नाही काय माहिती यार.
मामाचा लुक एकदम जबरदस्त.
काय यार.
कसं वाटतंय मामा रंगवल्यावर? तर मामा तुझ्यासाठी आलोय भेटायला. इकडे कॅमेऱ्यात बघ. Happy Holi, happy Holi.
happy happy Holi, happy Holi.
मामाला आज युट्यूब वरती झळकवायचं आहे म्हणून रंगवला. आज 90 पिल्यावर पण व्हिडिओ बनवायचे.
नको नको, काय करू नको बाबा. 90 पिऊन काय.
90 अख्खा 750 रुपयाचा खंबा आज पाजायचा मामाला. आज स्टेशन गाजवायचा मामा कोपर देण्याचा.
ऋषाचा नंबर काय आहे रे?
मामा व्हिडिओ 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 थांब, व्हिडिओ तयार.
पोपटच झाला बाई. मला येत नाही, मला येत नाही.
असा धर की कॅमेरा, दुसरा कलर लावू दे की त्याला.
ए व्हिडिओ व्हिडिओ ते टाकते लपडा वे बाबा.
कुठं हे टाकायचं नाही रिशा, रिशा टाकत नाही, कुठे टाकत नाही, टाकत नाही की भावडे आता.
मला नाही काय. दाबू का रे? सकाळचं सकाळचं कसं होणार आहे?
काय का काय तुला मी कालच मी आणि तर माझं कालच प्लॅनिंग झालं.
Happy Holi bye.
Happy Holi, happy Holi.
I बोल ना ऋषा, काहीतरी म्हण ते.
बुक्का रिशा काय म्हणायचं आहे होलीचं?
ए म्हण की युट्यूबला. ए पांढा शेठ.
हॅपी होली. रिशा लाव कलर लाव.
हॅपी होली.
आहेत की इथं हे काय
पप्पा आहेत.
काकी? हॅपी होली.
दीदीला बोलवा.
दीदीला आणला नाही धरून.
कुठं आहेस? ये लवकर. Happy Holi.
Happy Holi.
Happy Holi. ये घ्या, ये घ्या. Happy Holi, happy Holi.
Happy Holi.
मग कशी चालली आहे परीक्षा? हा मग कॉंग्रॅच्युलेशन, परीक्षा द्या चांगली.
माझी नाही आहे.
हा तेजी आहे माहिती आहे, पण तुझी पण येईल की, मी येणार नाही ना.
अक्षय बोल की काहीतरी.
बोल बोल बोल.
Happy Holi.
बोल, पायाला लागले काहीतरी ते बघ.
हॅपी होली.
माझी केस सगळी आता डबल झालं.
मगाच्यान उठल्याला नाहीच म्हणून
अरे उठलो मी बाहेर मुद्दामून येत नव्हतो.
काय की थांब थांब, आलो.
बाहेरच आला असतो, पण पायाला लागले.
आलो तुम्ही तिकडेच यायला लागलो. मी तर गार्डनच्या तिथं आहे, ते मामाच्या.
लागले बघ, पाय सुजलाय बघ की.
हे दे दे मग. त्या आलो आहेस तू, कुठं बोट लावतोस कॅमेऱ्याला काय माहिती. धर धर, कलर देतो हिरवा.
झाला कलर.
झाला आता. हा एवढा सगळा टाकूया. घ्या घ्या, सगळा कलर घ्या. चला.
तू कुठे गेलता?
फक्त कॅमेरा धर, कुठं आहे त्याला बघू दे. आली आहे त्रिमूर्ती. धर कॅमेरा, कॅमेरा धर फक्त, काय दाबू नको. वर धर की तिकडे जरा माणसं दिसली पाहिजे तिकडे. आपल्याकडे पण हे दिसलाय मामा बसले.
कुठं?
मामा बसले वय तिथं, त्याला रंगवायचं. काढून घ्या हातात, रिक्षा रिक्षा काढून घ्या हातात. नाही नाही, मामा नाही म्हणते बरं का. ए मामा, कलर दे, कलर.
ते काय रे देवा.
तुला बोलवलंय कशाला? काय रंगवायला बोलवलंय मामा.
बस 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 बस.
हे थांब मामा, अजून झाली.
झालं.
Happy Holi, happy Holi, happy Holi मामा, हॅपी होली.
पाक पाक रंग.
पाक पूर्ण कलर संपला, कलर संपला, कलर.
बस झालं, बस झालं आता.
रंगीव मामा, मामा रंगीव.
हॅपी होली मामा. कलर पण संपला यार. काय
कलर घ्यायचा आता पुढून. मामा मामा कसं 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 वाटतंय तुला कलर लावलं?
मामा मान ठेवला, अभिनंदन होळीच्या हार्दिक शुभेच्छा. मान ठेवल्याबद्दल मामा धन्यवाद.
हॅपी होली मामा. कसं
हॅपी होली, हॅपी होली मामा.
आता 90 एक मामासाठी एक
मामाला एक 90 जॅक दिलंय मामा, खुश मामा. हॅपी होली, हार्दिक अभिनंदन मामा तुमचं.
बुक्का झाला आज बुक्का.
मामा बोला काहीतरी, मामा बोला काहीतरी होलीच्या हार्दिक
अरे
मामा बोलिया होली.
शुभेच्छा बोला
बाबा राहू दे ना.
कलर कलर
काहीतरी,
अरे माझी
आणायचा का?
कलर कलर काहीतरी बोला तुम्ही
तब्येत ठीक नाही, माझी तब्येत ठीक नाही.
कलर आणायचा. अरे आज काय तब्येतीला काय होत नसतंय, आज काय होत नसतंय तब्येतीला.
काहीतरी. असं नसते मामा, आज काहीतरी बोलायचं असतंय, बोला तुम्ही.
बोल तू काहीतरी.
हा बोल बोल काहीतरी.
हॅपी होली, हार्दिक शुभेच्छा.
काय हॅपी होली बस,
अरे जोरात बोल की.
हॅपी होली.
हॅपी होली.
आल्याबद्दल धन्यवाद. काहीतरी असं बोल, शुभेच्छा, हार्दिक होली शुभेच्छा मामा.
अनिल आल्याबद्दल धन्यवाद.
लय दिवसांनी आलोय काय मामा?
आणलंय दिवसानं अनिल भेटलेलं आहे.
हो हो.
तुला भेटायसाठी, मामाला भेटायसाठी आलोय बघ.
जीव तरसत होता मामा वर्षाभर.
अरे तू पूर्ण कंपनीमध्ये कर. आयला काय नाही केलं म्हणतं, काय नाही केलं तरी पुऱ्या कंपनीत होईल.
नाही, मजा आली पाहिजे मामा आजच्या दिवसात, मजा आली पाहिजे. काय असा कॅमेरा धर फक्त. हे बघ बसलाय तो, हे बसलाय बघ, ते पुढं पुढं बसलाय.
थोडा
असं कॅमेरा धर फक्त, व्यवस्थित कॅमेरा धर. दिसतोय का बघ. आणि तू घरी कशाला गेलास?
कलर कलर नको लावा आता, कलर कलर नको. ऐक ऐक, 2 मिनिट ऐक. कलर नको लावा, घरात शिव्या घालतो. कलर नको लावा. आणि मामाचे गेले डोकं फिरले त्याच्या आईला ते भावांच्या.
मामा एवढ्या लांबून आलोय.
हा आला की माहित आहे, कलर नको लावा आता, कलर नको लावा. बघ हा करून आलो मी आता जस्ट नाही नाही, फोन केला तर आलो, बोललो ना.
आंघोळ पाणी संपलंय का? पाणी संपलंय का आंघोळीचं?
पाणी संपलंय म्हणूनच बोललो, नाही तर नाही.
प्रेमाने जरासा लावतोय, जरासा प्रेमाने, प्रेमाने लावतोय जरासा.
कपाळ लाव, कपाळ लाव. ए आणि हे फालतू हे बघ, हे ऋषा हे हे नाही, हे यार, हे फालतू नाही यार, हे हे ऋषा यार, हे फालतूगिरी आहे.
हॅपी होली, हॅपी होली. थांबायचं नाही, थांब थांब, प्रेमाने लावतोय, प्रेमाने प्रेमाने लावतोय.
हे घरात गेल्यावर बघ आता काय माहित आहे का, ऋषा कलर दे नाही.
रिचा कलर द्या रिचा कलर.
हे काय केलं माहित आहे का तुम्ही?
काकी काय मग, काकी काय नाही म्हणायचं, काकी काय नाही म्हणायचं.
काकी नाही, हे काय केलं तू?
गप.
काय
हॅपी होली. मी आहे ना इथं, मला पण लाव, मी काय नाही.
मला पण लावून आहे. काय काय ऋषा हे असं आहे का?
हा प्रेमात लावतोय. आज होळीचा दिवस आहे मामा, परत भेटायचं नाही.
यार,
हा रिचा फोटो घे जरा एक.
काय फोटो घे मामा यार, फालतूगिरी गेलाय.
मामा संग फोटो घे. मामाला अजून एक टँगो द्यायची. चल वाईन शॉप.
नाही रे, ते अरे चिकन आता तिथे घरात नेऊन माहिती आहे, आंघोळ केली आणि जस्ट बाहेर आलो. ते भाऊ पण बरं नाही काय तू यांच्यात कलर.
एवढ्या लांबून तुला कलर लावायचं पैशाने विकत घेऊन, त्या कलरला तू महत्व दिलायस का?
हा मग महत्व नाही तर काय? हे काय केलं तू?
मग आता रंगवलंय,
काय केलं तू? हे काय केलं ते सांग.
आता तुला रंगवलं.
हे महत्व आहे का नाही? हे काय आहे?
रंगवायच्या अगोदर तू काय म्हटलास?
काय म्हटलं मी?
मला रंगवू नका, मी आंघोळ करून आलोय.
रंगवू नका नाही म्हटलं.
हॅपी होली म्हणलं, काय म्हणलं?
गाठली बघ, आमच्यावर ढकला म्हणजे.
ढकला ना, हॅपी होली म्हणलं, काय म्हणलं?
आता तू तेच टी शर्ट घालून आलाय का नाही सकाळी?
टी शर्ट नाही, तेच टी शर्ट आहे, तीच पॅन्ट आहे, तेच हे आहे.
मग रंगवलं तर काय झालं?
मग काय झालं?
शरीर रंगणार आहे.
रंगणार आहे का अजून एक नाही?
तुला थोडी रोज रंगवणार आहे. रोज पण थोडी मी येणार आहे, एकच दिवस येणार आहे.
एकच दिवस येतोय. मग एकच दिवस येतो ना भाई.
मजा कर की.
मग हा, मग
मी एवढ्या लांबून येऊन मजा करायला लागलो तुझ्या बरोबर.
मग आम्ही कुठं काय म्हटलंय मग?
रिशा बरोबर आलं, त्या भावाने आपलं स्वागत त्या भावाने आपलं स्वागत केलं, तू स्वागत केलं.
एन्जॉय. हा मग बस की, अजून काय पाहिजे तुला?
मग जरासा वेळ दिला तर काय जाते? जरासा माकलास कलरनी.
मग अजून काय पाहिजे? काय कलर मागं
मला काय नाही, मला तू घेऊन माकव रे, मला काय फरक पडत नाही, मला काहीच फरक पडत नाही. पूर्ण अख्खा माकव करत मी तुझ्यापासून लांब आहे, असाच कलर माकलंय तसंच जाणार आहे घरी.
बस, मग अजून काय पाहिजे तुला?
मग तेच म्हणते.
हा.
आता तुला रंग लावताना तू म्हणायला लागला, आत्ता आंघोळ करून आलोय.
अरे नाही, मी नाही म्हटलं, तो एक अलिबाग अलिबागवाला कोण आहे ना, तो चुत्या बनत होता की एन्जॉय एन्जॉय एक दिवस कलर.
तो गेला. तो गेला.
एन्जॉय दाखवलं असतं मी त्याला अलिबाग.
तो गेला मामा, तो गेला. त्याचा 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 विषय आहे का? त्याचा विषय नाही, विषय नाही. तुला रंगवला, रंगात प्रेम असतं मामा, रंगात. ते रंगातलं प्रेम जेव्हा समजशील तेव्हा तुला कळेल त्या रंगात किती प्रेम असतं ते. त्या रंगात प्रेम आहे म्हणून आम्ही रंगवलं, त्या भावड्याला रंगवलं लांबून. आपला माणूस जेव्हा वाटतो का नाही त्याला रंगवायला काय नाही, आपला माणूस वाटतो.
तेव्हाच तर रंग रंगामध्ये उतरतो ना भाई.
मग
हे समजलं पाहिजे ना तुला. हे समजतं का तुला?
हे आपल्याला नाही, हे दुनियाला जगाला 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 समजलं पाहिजे.
दुनियाला नाही, हा बस हेच पाहिजे ना भावा, मग अजून काय?
हे सगळ्या लोकांना समजलं पाहिजे की रंगात किती प्रेम
बरोबर ना ऋषाबाई? मग
आहे. मग ऑफर काय दिलेलं नाही, दारूची काय ऑफर दिलेली नाही मामानी. काय काटली बघा जरासं होळी खेळून काय आहे. संपला विषय मामा.
खपलो खपलो.
जाऊ आम्ही घरी, घरी जाऊ का?
खपलो, घरी नका जाऊ. हा?
ते इथं बसलो होतो रे, ते काम करत होतं घरातलं.
नाही रे, आम्ही फोन करत होतो म्हणजे मी म्हटलं मामा त्यांच्यात
दमलायच का? तो बघ चक्री झालाय, चक्री फुल फायर चक्री. ऋषिकेश पाटील काय करायचं ऋषा?
काय करू?
चला वडूया नाईट.
मामा आहे संगती म्हटल्यावरती आता काय विषय आहे का? घाबरायचा विषय आहे का? हा मामा, नको दारू मामा तुला. हा मामा, ये मामा.
माझ्या केस अशी काय झाली?
अरे आता पांढरी केस आहेत, अर्धी काळी केस आहेत, तर
नाही, काय घुसून झाली यार.
जाऊया का नको? चला ना. हे रिशा, कुठे जायचं?
कुठं जाय?
तुम्ही म्हणा की चला जेवाय जाऊया, भूक लागली. हा चल की. हा भूक लागली आहे, चल की जेवाय.
जाय.
चल.